नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण देठे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना लागणाऱ्या वस्तू म्हणजे काय असतील तर शेतीविषयी लागणारे पॉवर विडर असतील, पॉवर टिलर असतील, ब्रश कटर असेल आणि इंजेक्टर असेल, अशा बऱ्याच वस्तू लागणाऱ्या शेतकऱ्यांना आहेत. कारण आताच्या काळामध्ये आताच्या घडीला मजूर भेटत नाहीत, हा मोठा प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या पुढं. तर असाच प्रश्न घेऊन आपल्याकडे शेतकरी मित्र आपला जी तीन लाख सत्त्याण्णव हजाराची ऑफर घेऊन म्हणजे घेण्यासाठी आलेत, त्यांचं आपण नाव जाणून घेऊ. आज त्यांनी दोन ट्रॅक्टर आपल्याकडे एकाच वेळेस बुकिंग केलेत, तर नाव जाणूया.
सुनील विष्णू पाटील, जक्कीनवाडी, कराड.
आपलंही सांगा.
अभिजित थोरात.
सुभाष पाटील, जखिनवाडी.
दत्तात्रय दिनकर कुंभार, किवळ.
किवळ.
किवळ किवळ.
तर आज यांनी दोन ट्रॅक्टर एकाच वेळेस बुकिंग केलेलं आहे. तर काय काय त्यांना ट्रॅक्टरमध्ये आपण साहित्य गिफ्ट दिले हे पण जाणून घेऊयाच. परंतु त्यांना काय अडचण शेतीमध्ये येत होते, कशासाठी घेतला हा पण एक मुद्दा आहे. कशासाठी घेतला आपण हा ट्रॅक्टर?
ऊस कुळवायसाठी खास करून आम्ही हा ट्रॅक्टर घेतलेला आहे.
ऊस कुळवायसाठी, म्हणजे ऊसाची भरणी करायला किंवा ऊस रोटावेटरनं माती लावायला, हां, हे सर्व कामासाठी घेतलं छोट्या अंतर.
हो. ऊसाला भर लावण्यासाठी. हो हो,
आपण कशासाठी घेतला?
त्यासाठीच घेतला आहे आपण, ऊस भरणीसाठीच घेतला.
बरं, ऊस भरणी आणि काय छोटी मोठी कामं असतील.
छोटी मोठी आपली आलेलं भर लावायला पॉवर टिलरचा प्रॉब्लेम
बरं, आता हे तीन लाख सत्त्याण्णव हजाराची जी आपण ऑफर ऑफर दिलेली आहे, मग ही ऑफर कशी योग्य वाटते, अयोग्य वाटते?
नाही, योग्य वाटते म्हणूनच आम्ही इथपर्यंत पोचले.
बरोबर, हां, म्हणजे तुमच्या उपयोगाची सर्व साहित्य,
उपयोगाची सगळी साधनं नाही ती, त्यामुळेच आम्ही इथपर्यंत पोचले तुमच्यापर्यंत.
म्हणजे सगळी टोटल उपयोगाची साहित्य.
टोटल सगळी सामान उपयोगाचं आहे आम्हाला.
तर मित्रांनो, आपण जी ऑफर काढतानाच एक विचार डोक्यामध्ये घेतला की जे आपण आता ऑफर देणार आहे, पहिले आपण इलेक्ट्रिक बाईक देत होतो, त्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांचे असं व्हायचं की मला घरी गाडी आहे, मला गाडी नको, मायनस करा, हे करा, ते करा, मग डबल घेऊन गाडी काय करू, असा विषय असायचा. मग एक असा विचार केला की आता कधी तर शासनानं जी एस टी पण कमी केलेलं आहे, आपण रेटमध्ये पण कमी करून अजून काय भरपूर वस्तू काय शेतकऱ्यांसाठी देता येतील आणि ते शेतकरी मित्र आपल्याकडे घेण्यासाठी येतील, हा पण एक आपला थोडासा उद्देश होता. तर त्यामध्ये आपण काय काय वस्तू दिल्या हे पण जाणून घेऊया. बघा, हा ट्रॅक्टर आहे, हा ट्रॅक्टर प्लस मॉडेल आहे. म्हणजे पहिलं जे तीन पंच्याण्णवमध्ये जे मॉडेल होतं ते सहा सोळाचं मॉडेल होतं, तुमच्या माहितीकरता पण सांगतो. आणि हे जे मॉडेल आहे ते आठ अठराचं मॉडेल आहे, म्हणजे सहा सोळाचा आणि आठ अठराचा ह्याच्यामध्ये पहिलाच पंचवीस हजाराचा डिफरन्स होता. तर यामध्ये आपण हे मॉडेल चार वीसला देत होतो सुरुवातीला, तर याच्यामध्ये फक्त इलेक्ट्रिक बाईक देत होतो आणि फनपाळी आणि रोटर देत होतो. तर याच्यामध्ये काय काय देणार आहे आपण आता बघा. ह्याची किंमत फक्त आपण किती दिली आता, तीन लाख सत्त्याण्णव हजार आठ अठराचं मॉडेल आहे. त्यानंतर पाठीमागे रिव्हर्स फॉरवर्डचा रोटर आहे.
रिव्हर्स फॉरवर्डचा रोटर आणि त्यालाच जोडणारा पाठीमागचा रेझर आहे. आणि त्यानंतर फन पाळी बगला फोडणी आणि पुढचं बंपरचं वेट आहे. बरं, हे देऊन पण आपण आता काय केलेलं आहे, त्यानंतर छोटा ट्रॅक्टर म्हणजे मोठ्या ट्रॅक्टरवरती छोटा ट्रॅक्टर. छोटा ट्रॅक्टर काय काम करेल तर आंतरमशागतीमध्ये तुमचं समजा आता काही बाग पिकं आहेत, बागेतली तुम्हाला चालवायचं आहे, डाळिंबाची बाग आहे, जिथं तुमचा मोठा ट्रॅक्टर जाऊ शकत नाही अशा ठिकाणी हे तुम्ही छोटा ट्रॅक्टर वापरू शकता. अगदी कोळपण्यासाठी, रोटरण्यासाठी रेझर आहे, माती दे लावण्यासाठी असेल, हे कोळपण्यासाठी आवत वखर वगैरे दिले. आता ह्यामध्ये पण अजून काय की मोठं मोठं गवत असल्यानंतर सारखा मोठा ट्रॅक्टर फिरवून परवडत नाही. मग अशी छोटी मोठी कामं करण्यासाठी आपल्याला हा छोटा ब्रश कटर गवत कटिंगला, म्हणजे तुमचं कमरे एवढं जरी गवत कटिंग करायचं असेल तरी हे गवत कट करायचं काम करतं. आणि त्यानंतर हा रोटावेटर असेल, त्यालाच जोडणारा पुढं सगळे अटॅचमेंट असेल. आता दुसरा राहिला प्रश्न हा फवारायचा. फवारायचं पण साहित्य आपण एक शंभर मीटर पाईप आणि हा जो स्प्रेअर आहे आणि त्याच्याबरोबर लागणारी त्याची गन, हे सर्व साहित्य आपण आज घरपोच द्यायचं शे शेतकऱ्यांना दिलेलं आहे. तर कसे तुम्हाला म्हणजे वाटलं, अजून बरी वाटली ऑफर?
बरी वाटली म्हणून <laughs> चांगली ऑफर म्हणूनच आलो आम्ही.
कशी वाटली आपल्याला?
ऑफर एक नंबर आहे.
एक नंबर आहे. अशी कुठं पाहिली का ऑफर तुम्ही?
ह्याच्या आधी तर कुठं पाहिली नाही.
कुठं नाही पाहिली. तर एक शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद आणि आपण जे काही करतो त्या कामाला यश, म्हणजे आपण काही नेहमी करतो की नवक्रांती ॲग्रो एकाच ह्याच्यामध्ये वस्तूमध्ये आपल्याला जास्त शेतकऱ्यांसाठी काय वस्तू देता येईल. आता ट्रॅक्टर घेतला, बऱ्याच शोरूमला गेल्यानंतर आपण म्हणतो आम्हाला डिस्काउंट द्या. आता डिस्काउंट देण्याऐवजी काय करतो आपण, तर त्याच्यामध्ये आपल्याला मिळण्याला मिळाल्या दरामध्येच किमतीमध्ये ह्या वस्तू आपण शेतकऱ्यांना गिफ्ट देतो, म्हणजे त्याचा पण शेतकरी वापर करू शकतो. तर जर कोणाला अशा प्रकारचे ऑफर घ्यायची असेल तर नवक्रांती ॲग्रो पंढरपूरला तुम्ही व्हिजिट देऊ शकता आणि हे सर्व साहित्य चेक करू शकता. कशा पद्धतीचं वाटलं तुम्हाला? चांगलं वाटलं साहित्य?
चांगलं वाटलं
हो, साहित्य
चांगलं वाटलं
साहेब, चांगलं.
चांगलं आहे सगळं.
साहित्य. तर त्यांनी दीपावलीला लक्ष्मीला पूजनाला घेणार आहे ट्रॅक्टर, तर त्या दिवशीचं आज त्यांनी बुकिंग केलं. तर पुन्हा एकदा त्यांचा धन्यवाद देऊया. धन्यवाद साहेब.